एक पोस्ट आहे प्रसार माध्यमातून मिस्टर तेजू तेजू ट्रिपल वन ते म्हणजे त्यात असं आहे की मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला माझ्या अकलपट्टी केला असा काही कॉमेंट्स आहे पण त्या कॉमेंट सोबत एकाने रहीम तंबोली वन्नीसशे बीस म्हणून आहे त्याने अक्षरता माला माझ्या बायकोला शिवगाळ केलेली त्यांनी आणि एवढं घाणडं त्यांची वार केली मी ते बोलू शकत नाही आणि नायलाजाने आम्ही आता आज सन्मान एस पीकडे गेलो आणि त्याची तक्रार केली सायबरमध्ये आणि आमचं बोलणं आहे की हे जे रहीम तांबोली वन नाईन टू झिरो आणि हा तेजू यांना तुम्ही अरेस्ट करा आणि याच्या मागे कोण असेल त्याची करा आणि जे याच्या मागे कोण कल्पित आहे त्याला पनिशमेंट झालं पाहिजे यासाठी आम्ही तक्रार केली बघा याचे मागे जे आहे जे स्वतःच्या घरात डाके टाकतात स्वतःच्या घराच्या डाकेमध्ये कळलं ना तुम्हाला मी काय म्हणतो स्वतःच्या घरात डाके टाकतात ज्यांच्या रक्तात पन्नास लोकांचा रक्त आहे त्यांच्या रक्तात की पन्नास लोकांचा रक्त आहे अशा लोकांनी टाकलेला आहे हा आणि त्यांना मला बोलणं की बाबा तुम्ही असं चिल्लर चिल्लरपणा करण्यापेक्षा तुम्हाला जे करायचंय ते ओपन पण आहे ना हा तुमचा तुम्ही एकाच्या रक्ताचे नाहीये तुमच्या तुम्ही असं करता आणि सोशल मीडियामध्ये आतापर्यंत आतापर्यंत माझा काही टाकलं मी कधी इग्नोरच करतो मी कधी करत नाही पण माझ्या फॅमिलीवर दोन टाकत असेल मग ते ज्याचं पन्नास रक्त ज्या शरीरात आहे त्याला आम्ही पण सोडणार नाही आणि मी एस पी साहेबांना सांगितलं की या लोकांना तुम्ही जर पकडले नाही यांना जर सोडले तर उद्या लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न उभवला तर जिम्मेदारी तुमची राहील तुम्ही व्यक्तिगत म्हणजे आतापर्यंत जाळण्याच्या इतिहासात मी बघतोय की प्रत्येक असेल पुढाऱ्याबद्दल कोणी या लेवलवर बोलत नाही पण पन हे पन्नास रक्ताचा माणूस तो असा कोणाला उचकून करतोय मला माहित आहे कोण आहे त्या घरातही दाखा टाकतात ते लोक मला सर्व माहितीये पण पन याला पनिशमेंट झाला पाहिजे हो मी बोललो आहे ना ते रायटिंग मध्ये मा मागतात आमचे कार्यकर्ते रायटिंग तक्रार फोडू लागले आणि हे फक्त मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला म्हणून काही लोकांचं एवढं पोट दुखतो आणि काय करायचं म्हणून हे दंड करू सुरू केलं यापूर्वी काही सोशल मीडियावरती मी मी एक बा मी कधी माझ्या विरोधात काही कोणी काय म्हणतो मी केअर करत नाही मला म्हणजे बालबुद्धीला मी डोकंच लावत नाही पण हे लोक जेव्हा मना हा त्याच्या रक्तात पन्नास लोकांचा रक्त आहे जे स्वतः घराचे डाके टाकतात त्यांचा हाईट झाली हो म्हणजे माझ्या फॅमिलीबद्दल जर टाका तसंच मी गप्प असतो